श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पहि दुसरा श्रावण सोमवार. तर सोम सोमवारचा दिवस हा भगवान शंकराचा समर्पित आहे. या दिवशी शंकराची विशेष पूजा केली जाते आणि सध्या श्रावण महिना सुरू असल्याने सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. श्रावण सोमवारी भगवान शंकराचे पूजेसह काही उपायसुद्धा आपण करणार आहोत. तर जीवनात सुख समृद्धी हे संपूर्ण महिना भगवान शंकराला समर्पित असला तरी या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी विशेष महत्त्व दिलेले आहे. आणि श श्रावण महिन्यातील हा दुसरा सोमवार आहे, तो पडणार आहे बारा ऑगस्टला. तर आपण त्याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तो तो सो सोमवार दुसरा म्हणजे उद्याच पडणार आहे. तर श्रावण सोमवारी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, तर शिवलिंगांवर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य दीर्घ दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल, श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ काळात काळे तीळ काळे तीळ तुम्हाला पाण्यात टाकून शिवलिंगांवर अभिषेक करायचा आहे. त्यामुळे आरोग्यविषयीची समस्या सुटण्यात मदत होणार आहे. तर दुसरा उपाय कोणता आहे, तर कुटुंबातील जीवनात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्याच्या सोमवारी तुम्हाला गाईच्या दुधाची खीर बनवून भगवान शिव आणि देवी पार्वतीला अर्पण करायची आहे. नंतर पती पत्नी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रसाद म्हणून खीर खायची आहे. यामुळे तुमची समस्या दूर होऊ शकते. आणि वारंवार धनहानी होत असेल, तुमच्याकडला पैसा निघून जात असेल, तुमच्यामध्ये पैशात बरकत नसेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगांवर डाळिंबाचा रसाचा अभिषेक करायचा आहे. डाळिंब, तुम्ही डाळिंबाचं फळ तर बघितलंच असेल, तर तुम्हाला त्याचा रस काढून अभिषेक करायचा आहे. तर यामुळे आपल्याला आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होईल. तर पंचामृताचा अभिषेक, वैवाहिक जीवनात सुखांसाठी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आहे शिवचालिसा. शिवचालिसा तुम्हाला पठण करायची आहे. सोमवारी फक्त भगवान शंकरांचीच नाही तर संपूर्ण शिवकुटुंबातील पूजा करायची आहे. त्यानंतर शिवचालिसा व शिवाष्टक पठण करायचे आहे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण कल करतील. आणि रुद्रा रुद्राक्ष अर्पण करायचे आहे. तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्या आणि यासह रुद्राक्ष अर्पण करा. त्यानंतर आहे पांढरे चंदन. पांढरे चंदन तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पांढरे चंदनचा उपयोग करायचा आहे. सोमवारी शिवलिंगांवर पांढरे चंदन लावा. यामुळे तुमची इच्छा मनातील व मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करा.
तुमच्या मनातल्या सर्व इच्छा शिव शिवभक्त तुम शंकरजी पूर्ण करतील. आणि दूध अर्पण करा. दूध म्हणजे आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसायात नीट व्यवसाय नीट चालत नसेल, कोणता तुम्ही धंदा टाकला असेल, कोणता व्यवसाय टाकला असेल, त्याच्यात तुम्हाला बरकत नसेल, पैसा थांबत नसेल, वारंवार तुमच्यामध्ये संकट येत असेल, तर ही सोमवारी तुम्ही शिवलिंगांवर दूध अर्पण करायचे आहे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात भांड्यात गोळा करून गोळा करून हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडायचे आहे. तर त्या शिंपडल्याच्या दरम्यान तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जिथे व्यवसाय करत असेल, तुम्ही जिथे दुकान टाकलं असेल, तिथे कोणता तुमचा धंदा उभा केला असेल, तर तिथं हे तुम्हाला उपाय करायचे आहे. तुम्हाला हे दूध शिंपडायचे आहे तिथे नेऊन. तर तुम्हाला मंत्र ओम नमः शिवायचा करायचा आहे, कारण की श्रावण महिना चालू असल्यामुळे महादेवाची शक्ती त्याच्यामध्ये येणार आहे आणि तिथे वाईट शक्तीचा वास होणार नाही, सकारात्मक ऊर्जेचा वास होणार आहे आणि तुमच्या धंद्यामध्ये बरकत येईल, पैसा थांबेल आणि हातामध्ये लक्ष्मी राहील. तर अशा प्रकारे हे तुम्हाला उद्या हे तुम्हाला सर्व उपाय करायचे आहे. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये कुठले वारंवार आजारपण येत असेल त्यासाठी हे उपाय आहे. तर हे उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला अवश्य याचा लाभ होणार आहे. तर उद्याच हे तुम्हाला उपाय करायचे आहे. तर अशा प्रकारे हा माझा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार.